नमस्कार मित्रांनो, माझी आई लोकांची धुणे भांडी करून आमचा उदरनिर्वाह करत असे. मी आता तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवला होता आणि त्यात मी दिसायला सुंदर म्हणून माझ्या आईला माझी काळजी वाटू लागली होती. असेच मला एक स्थळ सांगून आले. नवरा सासू चांगले होते, पण सासू मला रोज झोपताना न चुकता त्यांच्यासमोर दूध प्यायला लावायची. नंतर मी प्रेग्नेंट राहिले, पण माझा गर्भपात झाला. असे चार पाच वेळा झाले. मला सासूवर संशय येऊ लागला, म्हणून मी एक दिवस दूध प्यायचे नाटक केले आणि झोपले. नंतर मला सासूच्या खोलीतून आवाज येऊ लागला. मी पाहिले तर माझी सासू माझ्याच नवऱ्यासोबत. मी आता तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवला होता. आम्ही फार गरीब लोक होतो. माझी आई लोकांच्या घरची धुनी भांडी झाडू पडेल ते काम करून आमचा उदरनिर्वाह करत असे. बाबांना काही वर्षांपूर्वी अर्धांगवायूचा झटका आला होता, त्यामुळे ते खाटेवरच पडून असायचे. देवा, माझ्यासारखं आयुष्य कोणालाच नको देऊ. माझे नाव शालिनी आहे. मी आता तरुण दिसायला लागली होती, त्यामुळे माझ्या आईला आणखीनच काळजी वाटू लागली होती. मी सतरा वर्षाची होते. मला शिकून खूप मोठं व्हायचे होते, पण आमच्या गरीब परिस्थितीमुळे ते शक्य नव्हतं. मला खूप वाईट वाटायचे. आमची आई खूप धडपड करून आमचे घर चालवायची. खूप त्रास सहन करून ती बाबांच्या औषधांचा खर्च उचलायची. मला माझ्या आई वडिलांचे खूप वाईट वाटायचे. देवाने माझ्या आई वडिलांच्या आयुष्यात एवढी संकटे का लिहिली आहेत? माझ्या आईचे आयुष्य लिहिताना देवाला अजिबात दया आली नाही का? कधी कधी मला असं वाटायचं की देवाने मला जर मुलगा बनवला असता तर या म्हातारपणात मी माझ्या आई वडिलांचा आधार बनले असते. पण ही फक्त विचार करण्याची गोष्ट आहे. देवाला पाहिजे असते तेच घडते. मी बारावी नंतर शाळा सोडली आणि आईला घरकामात मदत करू लागले. कधी कधी ती मला तिच्यासोबत काम करायला घेऊन जायची. माझे संपूर्ण बालपण असेच गरिबात गेले. मी एक नाजूक गोऱ्या रंगाची आणि दिसायला छान असणारी मुलगी होते. आता मी वीस वर्षाची झाले. माझी सुंदरता पाहून मला आता स्थळ सांगून यायला लागली होती. पण काय आहे की सगळ्यांना माझ्यासोबतच हुंडाही हवा आहे. माझ्या आई वडिलांची हुंडा देण्याची परिस्थिती अजिबात नव्हती. एके दिवशी असाच मला मुलगा पाहायला आला आणि आई त्याला लगेच हो म्हणाली. मला कळत नव्हते की आई त्याला लगेच हो म्हणाली. मला कळत नव्हते की आई त्याला लगेच हो कशी काय म्हणाली. मी आईला विचारले असता आई म्हणाली, शिवा नावाचा मुलगा आहे, तो खूप छान मुलगा आहे. माझ्या एका मैत्रिणीच्या ओळखीचा मुलगा आहे आणि एकटाच आहे. त्याला कोणी भाऊ नाही. दोन बहिणी आहेत, पण त्यांची लग्न झालेली आहेत. तो त्याच्या आईसोबत राहतो. बाप नाही, एवढेच त्याचं कुटुंब आहे. जर तुझं तिथे लग्न झालं तर तू खूप आनंदात राहशील.
पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि त्या लोकांनी मला पसंत केले. मी पण खूप आनंदात होते. माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार होती. माझा कोणीतरी आता जीवनसाथी असेल असा विचार करूनच मी खुश होत होते. मुलाकडचे लोक म्हणाले, आम्हाला हे लग्न साध्यापणाने करायचे आहे. आम्हाला फक्त तुमची मुलगी आणि एक नारळ द्या. हुंडा वगैरे काहीच नको. एवढा चांगला जोडीदार आणि माणसे मिळाली म्हणून माझे आई वडील खूप खुश झाले आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी हुंडा काहीच मागितला नाही. यातच त्यांचा चांगुलपणा दिसून येत होता. त्यांना लग्न लवकरात लवकर करायचं होतं. त्यांनी लग्नासाठी फक्त एक आठवडा दिला होता. इतक्या घाईने लग्नाची तयारी करणे म्हणजे आमच्यासाठी एक कसोटी होती. पण कसे तरी माझे लग्न झाले आणि मी सासरच्या घरी पोहोचले. घर सुंदर होतं. दोन मजली होते. संगमरवरी मार्बल लावले होते. माझ्या खोलीत आले तर तीही छान सजवली होती. हे सर्व पाहून मी क्षणभर आश्चर्यचकित झाले. मला माझ्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. माझेही नशीब इतकं चांगलं असू शकतं. शिवा खूप चांगला माणूस होता आणि महत्वाचं म्हणजे माझ्या सासूबाई चांगल्या स्वभावाच्या होत्या. माझी त्या खूप काळजी घ्यायच्या. लग्न होऊन इतके दिवस झाले तरीही आजही माझ्या सासूबाई माझी अनेक कामं स्वतः करायच्या. मला एक चांगला नवरा आणि एक चांगली सासूबाई मिळाली होती. मी देवाचे लाख लाख आभार मानले होते. मी खूप आनंदी होते, पण मला एक गोष्ट खटकायची, ती म्हणजे माझा नवरा सकाळी कामाला निघून गेला की माझ्या सासूबाई न सांगता लगेच बाहेर जायच्या. काही दिवस मी एकही प्रश्न विचारला नाही. पण रोज रोज त्या कुठे जात असाव्या याची मला काळजी वाटू लागली. शेवटी मी एक दिवस त्यांना विचारले तर त्या मला म्हणाल्या की माझी एक मैत्रीण आहे, आपल्या घरापासून थोड्याच अंतरावर राहते. मी तिच्याकडेच जाते. तेवढाच विरंगुळा आणि वेळही छान जातो. माझाही यावर विश्वास बसला. त्यानंतर त्या कुठे जात्यात मी जातात मी परत त्यांना कधीच विचारले नाही. त्या जेव्हा संध्याकाळी परत घरी यायच्या तेव्हा संध्याकाळच्या त्या सर्व काम करायच्या आणि मला घरातले कोणतेच काम करून द्यायच्या नाही. दिवसामागून दिवस जात होते आणि एक दिवस मला आनंदाची बातमी कळली की मी आई होणार आहे. मी खूप आनंदी होते आणि माझा नवराही खूप खुश होता आणि मुख्य म्हणजे सर्वात जास्त आनंदी तर माझ्या सासूबाई होत्या. त्या माझी खूप काळजी घेऊ लागल्या होत्या. माझी आई माझ्याबरोबर नाही ही उणीव त्यांनी मला जाणूच दिली नाही. त्या माझ्यावर माझ्या आईपेक्षा जास्त प्रेम करत होत्या. शिवाय त्या मला रोज झोपताना दुधाचा ग्लास स्वतःच्या हाताने प्यायला द्यायच्या आणि मी झोप झोपेपर्यंत माझ्या शेजारी बसून माझ्या डोक्यावरून हात फिरवत राहायच्या.
असाच एक महिना निघून गेला. एक दिवस अचानक माझी तब्येत बिघडली. शिवा मला दवाखान्यात घेऊन गेला. माझी तब्येत इतकी बिघडली की मला माझे मूल गमवावे लागले. या धक्क्यामुळे मी आठवडाभर अंथरुणावर पडून होते. शिवाने माझी खूप काळजी घेतली, मला खूप धीर दिला. सासूबाईंनी ही माझी खूप काळजी घेतली. आठवडाभर सर्व विसरून मी माझ्या आयुष्यात परत आले. काळ भराभर पुढे सरकत होता. मला आई बनवा बनायचं होतं. मी देवाकडे खूप प्रार्थना करायची. माझे पतीही मला खूप धीर द्यायचे. देवाच्या कृपेने सर्व काही ठीक होईल असे ते म्हणायचे. काही दिवसांनी पुन्हा देवाने माझी प्रार्थना ऐकली. मी पुन्हा गरोदर राहिले. माझ्या आनंदाला सीमाच राहिली नाही आणि दुसऱ्या वेळी दोन आठवड्यानंतर पुन्हा माझा गर्भपात झाला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याच्या आणि सासूबाईच्या वागण्यात काहीच फरक झाला नाही. मी खूप आश्चर्यचकित आणि अचंबित झाले. असेच दिवस जात होते. माझी तब्येत नेहमी बिघडायला लागली. त्यामुळे मी सतत विचार करत होते की मला काय होत आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतके सगळे होऊनही माझ्या सासूबाईचे माझ्यावरचे प्रेम थोडे सुद्धा कमी झाले नाही. मी चार ते पाच वेळा गरोदर राहिले, पण प्रत्येक वेळी असाच माझा गर्भपात होत असे. मला टेन्शन येऊ लागले होते. माझी तब्येत दिवसेंदिवस आणखीन खराब होऊ लागली. मला नेमके काय होत आहे हे समजत नव्हते. माझ्या सासूबाई माझी खूप काळजी घ्यायच्या, पण मला औषधांची गरज आहे म्हटल्यावर मला डॉक्टरकडे नेण्याऐवजी त्या स्वतः डॉक्टरकडे जायच्या आणि मला औषधं आणून द्यायच्या. मी विचारले असता मला म्हणायच्या की बाहेर जाऊ नकोस, जग वाईट आहे. त्यांच्या माझ्या प्रती इतकी काळजी पाहून मला खूप भरून यायचं. पण माझ्या आयुष्यात अचानक काय चालू झालं हे मला समजलं नाही आणि याच दिवसात माझे वडील हे जग सोडून गेले. आता माझी आई एकटी पडली होती. सर्व काही अनपेक्षित घडत होते. हे जग मला रिकामे वाटू लागले होते. आनंदाची लाट जितक्या वेगाने माझ्या आयुष्यात आली तितक्याच वेगाने माझ्या आयुष्यातून निघून जात आहे असे वाटू लागले होते. नंतर माझ्या आयुष्यात असा एक दिवस आला जो एका विनाशापेक्षा कमी नव्हता. त्या दिवशी माझ्या डोळ्यांवरची पट्टी दूर झाली. मी माझ्या पतीला माझ्या सासूबाईंशी बोलताना ऐकले. माझे डोळे आणि कान हा क्षण पाहू आणि ऐकू शकत नव्हते. कारण झालं असं होतं की रोजच्यासारखं सासूबाई मला झोपवून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. माझे पती नेहमी कामावरून उशिरा घरी यायचे आणि माझी सासू त्यांना जेवण वगैरे द्यायची. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत अशीच परिस्थिती होती. त्या दिवशीही तसेच घडले. मी झोपले होते. अचानक तहान लागल्याने मला जाग आली. मी पाणी पिण्यासाठी माझ्या रूमच्या बाहेर आले. डोक्यात एक प्रकारची गुंगी होती. मी किचनमध्ये गेले, पाणी प्यायले आणि परत झोपण्यासाठी येत होते. तेवढ्यात मला सासूबाईंच्या खोलीतून हसण्याचा आवाज आला. मी त्यांच्या खोलीजवळ गेले आणि ऐकू लागले. तेवढ्यात खोलीतून माझ्या पतीचा हसण्याचा आवाज आला. मी लक्ष देऊन ऐकू लागले. शिवा म्हणत होते, हळू बोल, नाहीतर ती उठेल. तर पुढे माझ्या सासूबाई म्हणाल्या, नाही उठणार, मी तिला झोपेची गोळी देऊन झोपवले आहे, सकाळपर्यंत जाग नाही येणार. हे ऐकून पुन्हा दोघे जोरजोरात हसू लागले. त्यांचे हे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. मी आजवर घेतलेल्या सर्व गोळ्या झोपेच्या गोळ्या होत्या, म्हणूनच मला रोज सकाळपूर्वी भान येत नव्हते. मी त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत होती, पण एवढे ऐकू येत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी उठले आणि त्या लोकांना शंका येऊ दिली नाही की मी त्यांच्यावर संशय घेऊ लागले आहे. दिवस असाच गेला आणि रात्र झाली. रोजच्याप्रमाणे माझ्या सासूबाई दूध आणि औषध घेऊन माझ्या खोलीत आल्या. त्यांचे लक्ष विचलित होताच मी औषधाची गोळी लपवून ठेवली. माझ्या सासूबाईंना वाटलं मी गोळी घेतली आहे. नंतर मी झोपेचे नाटक करून बेडवर पडून राहिले. थोड्या वेळाने माझ्या सासूबाई त्यांच्या खोलीत गेल्या. माझा नवरा कामावरून येताच कामावरून येताच सासूबाईंच्या खोलीत गेला आणि परत त्या खोलीतून दोघांचा हसण्याचा आवाज येऊ लागला. मी हळूच उठले आणि त्यांच्या खोलीच्या बाहेर उभे राहून त्यांचं बोलणं ऐकू लागले. माझे पती आणि माझी सासूबाई, ज्यांचे नाव सुलभा होते, ते दोघे आपापसात बोलत होते. सुलभा, मला वाटते की ही बाई सुद्धा मुलाला जन्म देऊ शकणार नाही. मग मी दुसरे लग्न करून काय उपयोग झालं? मला तुझ्यापासून मूल होऊ शकले नाही, म्हणूनच मी तिच्याशी लग्न केले, पण तीही आई होऊ शकत नाही असं वाटतंय. मी काय करू आता तूच सांग. मला कोणत्याही प्रकारे मूल हवं आहे. सुलभा म्हणाली, मी माझ्या लाडक्या नवऱ्याचे म्हणजे तुझे लग्न आणखी सुंदर मुलीशी करून देईल आणि ती नक्कीच तुला मूल देईन. शिवा म्हणाला, मग या मुलीचे काय करायचे? सुलभा म्हणाली, ती अशीच मरणार आहे. तू तिची काळजी करू नकोस. माझ्याकडे भरपूर उपाय आहेत. आणि दोघेही मोठमोठ्याने हसायला लागतात. हे सर्व ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या स्त्रीला मी माझ्या आईचा दर्जा देत होते ती माझ्या नवऱ्याची बायको होती. हे सगळं माझ्यासोबत काय होत होते मला समजतच नव्हते. मी पटकन माझ्या खोलीत गेले आणि दरवाजा लावून घेतला आणि रडू लागले. हे सगळं माझ्यासोबत काय घडले? मी असं काय पाप केलं होतं की जी ही शिक्षा मला भेटली?
मला आता स्वतःचाच राग येऊ लागला होता. आता मी माझा मृत्यू अगदी जवळून पाहत होते. थोड्या वेळ विचार करून मी ठरवले की सकाळी शिवा कामावर गेल्यावर मी सुलभाला भेटेल आणि तिला विचारेन की आता माझे आयुष्य संपणारच आहे. तुम्ही माझ्यासोबत असे का वागलात? हे सगळं करून तुम्हाला काय मिळालं? संपूर्ण रात्र रडत गेली. सकाळी शिवा कामावर निघून गेल्यावर मी उठले आणि थेट सुलभाच्या खोलीत गेले. मला पाहून सुलभा आश्चर्यचकित झाली की मी अशी सकाळी सकाळी तिच्या खोलीत कशी का आली. मी सरळ तिच्या समोर गेले आणि म्हणाले, सुलभा, तू माझ्यासोबत असे का केले? तुम्ही दोघांनी मिळून माझी एवढी मोठी फसवणूक का केली? माझा हा प्रश्न ऐकून सुलभा चकित झाली. तिला लगेच कळले की मला सर्व समजलं आहे. त्याचवेळी सुलभाने तिच्या डोक्यावरची पिकलेली खोटी केस काढली आणि ती तिच्या खऱ्या रूपात आली आणि मला म्हणाली, आता आम्हाला तुझी गरज नाही. मी एक वांझ बाई आहे. मला मूल होऊ शकत नाही म्हणून मी आणि शिवाने हा सर्व मिळून प्लॅन केला. पण मला मनातून वाटत होते की शिवाला मूल मूल फक्त मीच देणार. शिवाला माझ्याशिवाय कोणापासून मूल होऊ नये असं मला वाटायचं. म्हणूनच झोपताना औषध देऊन मी तुझ्या मुलांना मारत राहिले. पण काही करून शिवाला त्याचे मूल हवे होते. तुझ्यासारखा तुझा सारखा सारखा गर्भपात हा मीच करत होते आणि मी तुला रोज रात्री दुधातून असे औषधं दिली आहेत की ज्यामुळे तू आतून पूर्ण निकामी होत चालली आहेस. लवकरच तू मरणाच्या दारात उभी असशील. सुलभाने सांगितलेली प्रत्येक गोष्ट माझ्या हृदयाचे तुकडे करत होती. मी सुलभावर जोरात ओरडले आणि म्हणाले, देवाच्या घरात न्याय आहे. तू जे केलेस त्याची शिक्षा तुला नक्कीच भेटेल. आता जरी मी तुझे काही नुकसान करू शकत नसले तरी देव मला नक्कीच न्याय देईल आणि तुला याची शिक्षा नक्कीच मिळेल. आता मला या कैदेतून लवकर सुटायचे होते म्हणून मी तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागले. पण त्या हडळने माझे केस ओढून मला पकडले आणि एका खोलीत बंद केले आणि खोलीच्या बाहेर उभी राहून मला म्हणाली, माझ्या शिवाला येऊ दे, तो आजच तुझे काम तमाम करेल. सुदैवाने ती खोलीची खिडकी उघडी होती. मी लगेच खिडकीतून उडी मारली आणि आईच्या घराच्या दिशेने धाव घेतली. कसं तरी धडपडून मी आईला गाठले. त्या दिवशी मी आईच्या खुशीत खूप खूप रडले. मी आणि माझी आई संध्याकाळी पोलीस चौकीमध्ये गेलो आणि त्यांना सगळे सांगितले. पोलिसांनी त्यांचे फोटो दाखवले आणि विचारले, हेच आहेत का? मी म्हणाले, हो, हेच आहेत. कारण त्यांनी अजून एका मुलीला फसवले होते आणि त्या मुलीने सुद्धा सुलभा आणि शिवाची कंप्लेंट केली होती.
पोलिसांनी पहिले मला दवाखान्यात नेले आणि माझे उपचार करायला सु सांगितले. माझ्या शरीरात जी औषधं होती ती डॉक्टरांनी पोलिसांना सांगितले. चार पाच दिवसांनी मी पोलिसांना त्यांच्या घरी नेले. ती दोघे पळून जाण्याच्या मार्गावर होती. पोलिसांनी त्या दोघांना अटक केली आणि सुलभाच्या खोलीत तीच औषधं सापडली जी माझ्या शरीरात सापडली होती. हे सर्व पाहून शिवा चकित झाला. त्याला कळाले की मी गरोदर असताना सुलभानेच माझा गर्भपात केला. त्याला सुलभाचे खरे रूप कळाले होते. त्यांनी काही कळायच्या आत एका पो पोलिसांची बंदूक हिसकावून गोळी सुलभावर झाडली आणि म्हणाला, चटकीन, माझा विश्वासघात करून माझ्या मुलांना मारलंस, तुझी हीच शिक्षा आहे. तिथे सुलभाचा मृत्यू झाला आणि शेवट त्याला पोलिसांनी अटक केली. मित्रांनो, कोणीतरी खरे सांगितले आहे की देवाच्या घरी न्याय आहे. उशिरा का होईना पण त्यांना शिक्षा भेटली. देवाकडे प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतो, त्यामुळे कोणाच्या आयुष्याशी खेळू नका. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.